नमस्कार, मी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. येत्या 18 जानेवारी 2025ला आमच्या वाई खंडाळा महाबळेश्वरचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांची महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल आमचे भुईंजगावचे कार्यक्षम उपसरपंच, आमचे परममित्र शुभम अण्णा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. पहिले हा बॅनर 20 तारखेचा होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे आम्ही 18 तारखेला ते मैदान आयोजित केलेलं आहे. त्या मैदानात सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी भरघोस असा सहभाग नोंदवावा, कारण की वाई तालुक्यातलं 2025 सालातलं हे पहिलंच मैदान आहे आणि वाई तालुका नेहमीच आजपर्यंत पारदर्शक आणि स्वच्छ प्रकारची मैदानं आयोजित करत आलेला आहे. याही वर्षी सर्व गोरगरीब बैल मालकांना समान न्याय, सर्व चिठ्ठ्यांची पारदर्शकता, निकालात कोणताही अडथळा नाही, अशा प्रकारचं एक देखणं चांगलं मैदान इथं संपन्न होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे 1,00,111, द्वितीय पारितोषिक आहे 7111, तृतीय आहे 51,011, चतुर्थ आहे 31,011 रुपये, पंचम आहे 21,011, सहावं क्रमांकाचं 11,111 आहे आणि सातवं बक्षीस पण 11,111 रुपयाचं आहे. याचबरोबर 1 ते 7 क्रमांकाला येणाऱ्या सर्व विजेत्यांना मानाचे दोन चषक दिले जातील. तशाच प्रकारे क्वार्टर सेमीमध्ये 2 नंबर उतरणाऱ्या गाडीला तिलाही 2,000 रुपयाचं रोख रकमेचं पारितोषिक, त्याचबरोबर एक खाद्याचं पोतं आणि चषक दिला जाणार आहे. त्यामुळं मी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना विनंती करतो की आपण सर्वांनी एक भरघोस प्रतिसाद ह्या मैदानाला नोंदवावा आणि मी स्वतः आणि आमचे वाई तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटना त्या मैदानात दिवसभर उपस्थित असणार आहे. हे मैदान स्वच्छ आणि पारदर्शक, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व नियमाटींना अधीन राहून, शासनानं घालून दिलेल्या सर्व अटी नियमांचं पालन करून हे मैदान संपन्न होईल. त्यामुळं माझी पुनश्च एकदा सगळ्यांना विनंती की आपण सर्वांनी येत्या 18 जानेवारीला वाई येथे आपण येऊन ह्या बैलगाडी शर्यतीचा सोहळ्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.